मित्रांनो, समोरच बघू शकता तुम्ही बिंजोरचा बादशाह मथुर आणि आज एक प्रेक्षणीय लढत आपल्याला पाहायला मिळेल, मथुर वर्सेस भुंगा. भरपूर दिवस एक इच्छा होती लोकांची ही गाडी व्हावा आणि बघा शेवटला राहुल दादांनी पण त्या दिवशी बाईट दिली, एक मैत्रीपूर्ण लढत होईल आपली आणि आज ती लढत आपल्याला पाहायला मिळेल. बघू शकता तुम्ही मथुर आणि भुंगाचा आता मगाशी एक गुलाल पण झालाय, त्याची गाडी पण झाली, घरची गाडी पलवली भुंगा आणि सम्राट. आणि त्याच्यानंतर लगेच राहुल दादांचं नाव पडला, तिथं नाव पडल्या पडल्या लगेच नाव फिरलं आणि मिलिंद शेठ पाटील आणि राहुल शेठ पाटील आज यांची मैत्रीपूर्ण लढत आपल्याला या मैदानात पाहायला मिळेल. आणि मथुरच्या अवतीभोवती तुम्ही बघू शकता, जिथं मथुर जाईल तिथं नक्कीच चर्चा तुम्हाला, गर्दी अफाट गर्दी. तरी इथं पाटगावचा हा एरिया आहे, या साईडला खूप कमी मोठी बैलं येतात. आणि आज एक मैदान पण होता, त्या मैदानामध्ये त्या गाड्या कॅन्सल झाल्या, त्यामुळे सर्व गाड्या इकडे आल्यात. आणि बिंजोरची जेवढी पण मोठी मोठी बैलं आहेत, टॉपची बैलं आहेत, ती सर्व बैलं आल्यात.
छोटासा केलाय चालेल.
चला मित्रांनो, आता बिंजोरचा बादशाह मथुर निघलाय एक महत्त्वपूर्ण लढतीसाठी. ज्या लढतीची अखंड महाराष्ट्रभर चर्चा होणार होती तीच लढत भुंगा वर्सेस मथुर. आणि बघूया मथुरच्या पायऱ्यामध्ये कोण असेल. निघलाय बघा मथुर. आणि नक्कीच तुम्हाला माहिती आहे मथुर तिथे प्रेक्षक, कारण चाहते त्याचे जमतात त्याला बघायला. आणि थोड्या टायमामध्ये मैदानामध्ये मथुर येत आहे आणि आज मथुरची चला बघूया. चला तुम्ही कमेंटमध्ये सांगा मथुरला पैरा कोण असेल आणि भुंगाला पैरा कोण असेल. तर नक्कीच बघितले तुम्ही, एक आता प्रेक्षणीय लढत आपल्याला पाहायला मिळेल. जसा मथुर मुंबई बिंजोर गाजवतो तसा भुंगाचा पण खूप मोठं नाव आहे. दोन्ही बैलांना आपल्या चॅनलकडून शुभेच्छा असतील. गाडी कोणाची पण होऊ द्या, जे फॅन्स आहेत तेही नक्की एकमेकाला सपोर्ट करा, कारण मैत्रीची लढत असणार आहे. मिलिंद शेठ पाटील आणि राहुल शेठ पाटील यांचं फोनवर कॉन्टॅक्ट होत असतात की आपण गाडी खेळूया. तर चला बघूया आता एक आवर्जून म्हणजे ही गाडी असणार आहे. आणि बघा तुम्ही मथुर निघलाय, मथुर निघला म्हणजे त्याच्या पाठीमागे तुम्ही बघू शकता.